नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाभण जनावरांची काळजी कशी घ्यायची याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर गाई आणि म्हशीमध्ये गाभण काळामध्ये कशी काळजी घ्यायची हा एक प्रश्न आपले सबस्क्रायबर यांनी उपस्थित केला होता. तर असं वाटलं की त्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवावा म्हणून आज हा व्हिडिओ आज आपण बनवत आहोत. तर गाभण काळाचे आपण चार वैज्ञानिक पद्धतीने चार टप्पे पडतात. म्हणजे AI किंवा क्रॉस केल्यापासून ते 3 महिन्यापर्यंतचा पहिला टप्पा, त्यानंतर 4 महिन्यापासून तर 7 महिन्यापर्यंत 4 ते 7 हा दुसरा टप्पा आणि आठवा महिना लागतो तेव्हापासून तर डिलिव्हरीच्या 2 आठवडे अगोदर हा तिसरा टप्पा आणि शेवटचे 2 आठवडे हा एक चौथा टप्पा, असे 4 टप्पे पडतात. तर आपण या 4 टप्प्यांमध्ये कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे ते आज आपण बघूया. तर पहिला टप्पा जो असतो, जो की AI केल्यापासून किंवा मग क्रॉस केल्यापासून तर 3 महिन्यापर्यंत तर काय करायचं, AI केल्यानंतर 60 दिवसानंतर 60 दिवसांनी डॉक्टरांकडून आपण गर्भ तपासणी करून घेतली पाहिजे. डॉक्टरांकडूनच का, तर डॉक्टरांकडून, कारण जे आपण जे काय गावठी उपाय करून जे आपण गर्भ तपासणी करतो ते चुकीचं, म्हणजे 100% त्यामध्ये शाश्वती नसते. कारण बरेचसे युट्यूबला भरपूर व्हिडिओ आहेत गावठी पद्धतीने गर्भ तपासणी करण्याचे, की गाय गाभण आहे किंवा नाही, ते काय ते मोहरीचं तेल वगैरे, पण त्यामध्ये 100% शाश्वती नाही. त्यामुळे आपण आपल्या डॉक्टरांकडूनच गर्भ तपासणी करून घेतली पाहिजे. तर गर्भ तपासणी झाल्यानंतर जे आपण जे AI पासून तर 3 महिन्यापर्यंत हा आपण आपल्या गाभण जनावरांना, कारण 7 महिन्यापर्यंत तर आपलं जनावर हे दुधावर असतंच, परंतु काय होतं, त्यांना आपण खुराक देतो दुधा लिटर प्रमाणे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की दुधाळ जनावरांना खुराक कसा द्यायचा, तर त्याच पद्धतीने द्यायचा ज्या पद्धतीने आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर खाली प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये गर्भासाठी अर्धा किलो पशुखाद्य वाढवायचं आहे. त्यामध्ये जे आपण देत आहोत त्यामध्येच गर्भासाठी म्हणजे गर्भाच्या वाढीसाठी अर्धा किलो दररोज पशुखाद्य वाढवायचं आहे. त्यानंतर 4 ते 7 महिन्यापर्यंत काय करायचं, ते खुराक आहे, हा जो खुराक आपण जो अर्धा किलो देत होतो 3 महिन्यापर्यंत, तोच खुराक हा 1 किलो करायचा. म्हणजे 4 ते 7 म्हणजे हे 4 महिने, 4, 5, 6 आणि 7 हे 4 महिने 1 किलो खुराक करायचा. दररोज 1 किलो खुराक हा गर्भासाठी करायचा. बाकीचा जो जनावरांसाठी मेंटेनन्ससाठी आणि जो दुधासाठी आहे तो तसाच चालू ठेवायचा. त्यामध्ये हा एक्स्ट्रा 1 किलो वाढवायचा तो गर्भासाठी, फिटससाठी. तर आणि त्यासोबतच काय करायचं, जर आपली गाय पहिलारू असेल किंवा दुसऱ्यांदा असेल तर तिला व्हिटॅमिन एच लिक्विड मिळते, मेडिकलमध्ये भरपूर अवेलेबल आहे. इंटाविटा एच किंवा आडर स्ट्रॉंग किंवा व्हायटॅमिन एच सारखे लिक्विड उपलब्ध आहे. त्यापैकी कोणतंही एक लिक्विड हे महिन्यातून 10 दिवस हे 10-10 ml किंवा 15-15 ml दररोज द्यायचं, फक्त महिन्यातून 10 दिवस. हे प्रत्येक महिन्यातून 10 दिवस द्यायचं. चौथ्या महिन्यात 10 दिवस, पाचव्या महिन्यात 10 दिवस, सहाव्या महिन्यात 10 दिवस आणि सातव्या महिन्यात 10 दिवस. हे 15-15 ml औषध आपण 10 दिवस द्यायचं आहे. त्यासोबतच सहावा महिना ज्यावेळेस संपतो त्यावेळेस सातव्या महिन्यामध्ये सर्वप्रथम आपण आपल्या जनावराचं डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. फेनबेंडाझॉल हे औषध वापरून आपण आपल्या जनावराचं डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो 8वा महिना सुरू होतो तो 8व्या महिन्यापासून तर गाय म्हैस ही डिलेव्हरीच्या 2 आठवडे अगोदरपर्यंत तिचा आहारामध्ये काय करायचं, जो आपण मागे 1 किलो गर्भासाठी जो 1 किलो खुराक देत होतो तो खुराक हा आपण आता 1.5 किलो करायचा आहे. आणि या काळामध्ये 8व्या महिन्यापासून पुढे आपण जनावरांचं दूध बंद केलेलं असतं, त्यामुळे गाई म्हशींना त्यांच्या मेंटेनन्ससाठी 1 किलो आणि हा गर्भासाठी 1.5 किलो असा 2.5 किलो खुराक करायचा आहे. 2.5 किलो पशुखाद्य द्यायचं आहे डेली. त्यासोबतच जर आपली गाय किंवा कालवड असेल, पहिला रू असेल किंवा दुसऱ्यांदा असेल तर तिला आपल्या रुटीन प्रमाणे दर महिन्याला 10 दिवस हे व्हिटॅमिन एचचं लिक्विड म्हणजे व्हायटॅमिन एच असेल, आर्डर स्ट्रॉंग तुम्हाला जे सांगितलं ते हे 10 दिवस 15-15 ml द्यायचं आहे. त्यासोबतच जर आपली गाय ही जर 3 झोपे झालेले असेल, 3 झोपेपेक्षा जर जास्त असेल तर तिला फॉस्फरसचं इंजेक्शन देऊन घ्यायचं आहे. तर इंजेक्शन कोणतं द्यायचं, तर नोविजॅक हे इंटासचं एक इंजेक्शन येतं नोविजॅक, ते इंजेक्शन आपण फॉस्फरसचं कोणतंही इंजेक्शन दिलं तरी चालतं, आपल्या भागामध्ये जे उपलब्ध असेल ते इंजेक्शन देऊन घ्यायचं आहे. जर 3 वेतापेक्षा जास्त असेल, तिसऱ्या वेतापासून पुढच्या वेताच्या असतील तर त्यांना फॉस्फरसचं इंजेक्शन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटचे जे चौथा टप्पा आहे, आता चौथ्या टप्प्यामध्ये शेवटचे 15 दिवस किंवा 2 आठवडे हे 15 दिवस असतात साधारण. तर यामध्ये काय करायचं, तर जनावराचा जो खुराक आहे, खुराक म्हणण्यापेक्षा हा खुराक हा जो त्याच्या मेंटेनन्ससाठी, बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो आणि गर्भासाठी असा 2 ते 2.5 किलो खुराक करायचा आहे, 2 ते 2.5 किलो. आणि त्याच्या मेंटेनन्ससाठीचा 1 किलो म्हणजे साधारण 3-3.5 किलो डेली खुराक दिला गेला पाहिजे. त्यासोबतच जर पहिला किंवा दुसऱ्यांदा दुसऱ्या वेताची जर आपल्याकडे गाय किंवा कालवड असेल तर तिला आर्डर स्ट्रॉंग हे दर महिन्याला 10 दिवस 15-15 ml देत राहायचं आहे जे रुटीन प्रमाणे. त्यासोबतच काय करायचं तर तिला लिव्हर टॉनिक चालू करायचं आहे 10 दिवस, दर महिन्याला दर महिन्यातून 10 दिवस हे 50-50 ml liver tonic द्यायचं आहे. आणि त्यासोबतच तिला काय करायचं तर मिनरल मिक्सचर आणि आपण जे लिक्विड कॅल्शियम देणार आहे आणि मीठ हे जे आपण तिला देत असतो तर ते देणं बंद करायचं आहे. लिक्विड कॅल्शियम आणि मीठ हे देणं बंद करायचं आहे. शेवटच्या 2 आठवड्यामध्ये म्हणण्यापेक्षा 8व्या महिन्यापासूनच त्याचं मीठ आणि कॅल्शियम बंद करायचं आहे. 8व्या महिन्यापासून पुढे गाय असेल, म्हैस असेल तर यांचं मीठ आणि कॅल्शियम देणं बंद करायचं आहे. कॅल्शियम का देणं बंद करायचं आहे तर त्यांना ज्यावेळेस आवश्यकता पडते त्यावेळेस ते त्यांच्या हाडातून कॅल्शियम उपलब्ध करत असते. जर आपण त्यांना लिक्विड कॅल्शियम देत राहिलं तर ते त्या हाडातून उपलब्ध करू शकत नाही, म्हणून त्यांना लिक्विड कॅल्शियम देणं बंद करायचं आहे. आणि मीठ जर देत राहिलो तर त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ शकतात, म्हणून त्यांना मीठ देणं बंद करायचं आहे. आणि जे शेवटचे 24 तास राहतात, शेवटचे 24 तासापूर्वी, कारण AI केल्यापासून आपल्याला म्हणजे आपल्या लक्षात येतं की गाय कधी तिची प्रसूती कधी होणार, तर 24 तास अगोदर तिला 500 ग्रॅम गूळ द्यायचा आहे, त्यामुळे तिची एनर्जी लेवल टिकून राहते. आणि त्यासोबतच 10 ते 12 तास अगोदर तिला एखादं जेल कॅल्शियम आपण द्यायचं आहे, त्यामुळे तिची डिलिव्हरी व्यवस्थित होईल. जेल कॅल्शियम कोणतं तर रुकॅल जेल सारखं, ज्यामध्ये कॅल्शियम पण आहे आणि ग्लुकोज पण आहे, असे आपण एखादा किंवा एनर्जी टॉनिक एखादा आपण तिला देऊ शकतो. तर तिला 12 तासापूर्वी हे द्यायचं आहे. त्यासोबतच तिला जे 2 आठवडे अगोदर तिला फिरवायचं आहे, म्हणजे मोकळं तिला दिवसातून 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास तिचा पाय मोकळा झाला पाहिजे, या पद्धतीने आपण तिला फिरवून आणायचंय दररोज 15 दिवस आधी. आणि त्यासोबतच 2 आठवडे अगोदर तिला तिचा हिरवा चारा जो आहे तो अर्धा करायचा आहे. म्हणजे तिला जर आपण 20-25 किलो जर हिरवा चारा देत असेल तर तो 10 किलोच द्यायचा आहे. आणि कोरडा चारा पण अर्धा करायचा आहे, जेणेकरून वासराला आतमध्ये गर्भाशयामध्ये त्याची हालचाल होण्यासाठी किंवा त्याला फिरण्यासाठी व्यवस्थित जागा मिळेल, त्यासाठी त्याचा आहार हा अर्धा करायचा आहे. आणि त्यासोबतच डिलिव्हरीच्या 12 तास अगोदर शक्य असल्यास मोड आलेले हरभरे आपण त्यांना 1 किलो देऊ शकतो. ते पण देताना अख्खे न देता त्याला जर कुटून किंवा मग ते त्याचा भरडा करून मोड आलेले मूग म्हणतो आपले हे हरभरे जर त्यांना दिले तर हे अतिउत्तम असतं. जर या पद्धतीने आपण त्यांची काळजी घेतली तर नक्कीच जार पण वेळेवर पडतो आणि पुढे जे दुधावर येण्याच्या ज्या समस्या असतात त्या पण सॉल्व्ह होतात आणि वासरूसुद्धा सुदृढ जन्माला येतं. तर या गोष्टी नक्कीच करायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.